शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. पाहणार सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचला, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याकडून पावसाबद्दल आले आहे लेटेस्ट अपडेट, ज्याच्यात सांगण्यात आलं आहे की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बावीस जिल्ह्यांना देण्यात आला आहे पावसाबद्दलचा रेड अलर्टचा इशारा. सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाचा इशारा की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बावीस जिल्ह्यांमध्ये होणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस? आणि महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की या असणाऱ्या बावीस जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर आणि अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं आवडेल तिथं लाईक करावा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करावं, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्या येणार प्रत्येक वेळा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बावीस जिल्ह्यांमध्ये होणार आहे जोरदार ते अति जोरदार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस? आणि महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की या बावीस जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का? म्हणजे आपल्या जिल्ह्यात येत्या बहात्तर तासांमध्ये कशा पद्धतीनं पाऊस कोसळू शकतो? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर गोवा हे राज्य त्याच्या असणाऱ्या नैऋत्य बाजूला चक्राकार स्थिती निर्माण झाली आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम या शहराजवळ सुद्धा चक्राकार स्थिती निर्माण झाली. आता गंमत म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या की या दोन्हींचा प्रभाव आपल्या पावन मायभूमीवरती पडतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, या दोन्हीमुळं जो कमी दाबाचा पट्टा आणि कमी दाबाचं क्षेत्र आहे ते आपल्या महाराष्ट्राच्या वरती निर्माण झाले आणि याच्यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये गोव्याकडून ढगांचा ताफा, विशाखापट्टणमकडून ढगांचा ताफा हा सर्वस्वी आपल्या महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करणार आहे. आणि जर याच्यामुळे आपण या ठिकाणी मतीत अर्थ घेतला तर फक्त पूर्व विदर्भाचा एरिया सोडला तर कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश व पश्चिम विदर्भ या सर्व एरियामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा येत्या बहात्तर तासात होणार आहे. जर याच्यामध्ये आपण विचार केला कोकणामध्ये तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या असणाऱ्या सात जिल्ह्यांमध्ये पाऊस हा खूप जोरदार होणार आहे. पण याच्यामध्ये जर निवड केली तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडचा काही भाग इथं पाऊस अति जोरदार होणार. त्याच्यानंतर बघितलं आपण जर मध्य महाराष्ट्राकडे आलो तर इथं दहा जिल्हे येतं. इथं आपल्याला सर्वात जास्त पाऊस दिसणार आहे कोल्हापूर, सातारा, सांगलीचा काही भाग, सोलापूरचा काही भाग आणि अहिल्यानगर व पुणे याचा दक्षिण भाग. आणि जर आपण नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव इथला थोडासा एरिया इथं जोरदार ते अतिजोर पाऊस होणार. म्हणजे जिथं नाही सांगितलं तिथं पाऊस नाही होणार का? होणार, पण तुलनेनं कमी. मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबत परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव हे जे आठ जिल्हे या आठही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे आणि विजाच्या कडकडाटासह हा पाऊस होणार आहे. आणि मराठवाड्याच्या लगत असणारा भाग यवतमाळचा आहे, अकोला, वाशिम आहे, बुलढाणा आहे, अमरावतीचा काही भाग इथं सुद्धा जोरदार पाऊस होऊ शकतो. परंतु जर या पावसाचा विचार केला तर याच्यामध्ये सोसाट्याचा वारा सुद्धा सुटणार आहे, म्हणून जिकरीचं काम आहे. जर शेतात काम करत असाल तर दुपारच्या नंतर ही परिस्थिती जास्त प्रमाणात उद्भवणार आहे. कामं अजिबात दुपारनंतर करू नका, हवामानाचा अंदाज घ्या, त्यानंतर काम करा, कारण अशा परिस्थितीत झाडं उन्मळून पडण्याची शक्यता असते, पत्र जे असतात ते उडण्याची शक्यता असते, अशा परिस्थितीत जीव धोक्यात येऊ शकतो. दुसरी गोष्ट, मला काही होत नाही असं म्हणत बसू नका. मोबाईल कृपया स्विच ऑफ करा, झाडाखाली अजिबात थांबू नका, आपले गुरंढोरं सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी आश्रयस्थानी बांधून टाका आणि आपण सरते शेवटी लगोलग आपलं जे सुरक्षित ठिकाण तिथे आश्रय घ्या, एवढीच आपल्याला विनंती. कारण जीव आहे मित्रांनो तर सगळं काही ठीक आहे, नाहीतर काही ठीक नाही. आपण असताना आपल्या परिवाराची अडचणीची परिस्थिती असेल तर आपण गेल्यावर किती अडचण होईल हे लक्षात घेऊन आपल्या नंतर परिवाराचं काय होईल हा विचार करून दोन दिवस लेट काम करा, विलंबानं करा, परंतु जीव जोखमीत घालून आजच्या आज काम कंप्लीट करण्याचा अट्टहास करू नका. आणि राहता राहिला प्रश्न विजेचा, तर दामिनी नावाची ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा, जी पुढच्या अर्ध्या तासात वीज कुठं कोसळू शकते, आपल्या एरियात कोसळणार अथवा नाही याची शाश्वत माहिती देते. ही ॲप फ्रीमध्ये आहे, प्ले स्टोअर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, सध्याची ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा व्हिडिओ की येत्या बहात्तर तासात राज्यातील या बावीस जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. बावीस जिल्हे जे सांगितले याच्यामधल्या माझ्या शेतकरी मित्रांनी आणि नागरिकांनी काळजी घ्यावी एवढीच आपणास विनंती. व्हिडिओ आवडलाय त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत.
मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सतत. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून खूप खूप आभार.